आणि यानंतर एक महत्त्वाची बातमी हाती आली. आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये Raigad जिल्ह्यात रस्सीखेच सुरू असून Mahayuti तील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. समान जागा वाटपाचा Mahayuti तील फॉर्म्युला ठरला असताना जर का कोणी दोन पावलं मागे येत नसेल तर एकला चलोरेच्या भूमिकेत आम्ही राहू, असा इशारा मंत्री भरत गोगावलेंनी Mahayuti तीलच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार Sunil Tatkare यांना नाव न घेता दिला. जागा वाटपाचा तिढा सुटला नाही तर आम्ही कोणाच्याही मागे लागणार नाही. Mahayuti चा धर्म निभवायचा असेल तर प्रत्येकानं आपली पावलं मागे सरकवणं गरजेचं आहे, तरच युती होईल, अन्यथा आम्ही एकला चलोरेच्या भूमिकेत राहू, असा इशारा गोगावले यांनी दिला.
आम्ही काय कोणाच्या पाठीमागे लागणार नाही. आम्हीचं पण तेच संभव आहे. 59ची रेंज आहे जिल्हा परिषदची आणि त्या अनुषंगाने आम्ही गणितं केलेली होती. त्याचप्रमाणे काही नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ह्याच्यामध्ये पण जर बसले तर गणितं होऊ शकतात आणि हरकत नाही आहे. <clears throat> असं काय नाही आहे कोण कोणाच्या पाठीमागं लागावं जावं किंवा काय. जर खरोखरच Mahayuti चा जर धर्म निभावायचा असेल तर एकमेकांनी दोन पावलं मागं सरकायला पाहिजे आणि ते होणार असेल तर काय होईल, अन्य.